नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, येणाऱ्या फेब्रुवारी एकोणीस तारखेला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाणार आहे. त्या अनुषंगाने शिवनेरी किल्ल्यावर सतरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. जवळपास चार कोटी एक्क्याण्णव लाख एवढा निधी शासनाने या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. असा GR शासनाने निर्गमित केला आहे. कोणता GR आहे, कशा पद्धतीचा GR आहे ते पाहण्यासाठी एकच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा video शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल शिवनेरी किल्ला, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी सतरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त हिंदवी स्वराज्य महोत्सवाचे आयोजन करण्यास मान्यता शासनाने दिलेला आहे. तसा GR त्यांनी निर्गमित केला आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसपासून पर्यटन विभागामार्फत शिवनेरी किल्ला, तालुका जुन्नर येथे हिंदवी स्वराज्य महोत्सवाचे आयोजन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अमूल्य कार्याची ओळख करून देणे तसेच राज्यातील गडकिल्ल्यांविषयी आकर्षण निर्माण करून देश विदेशातील पर्यटकांना राज्यात आकर्षित करण्यासाठी शिवनेरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी सतरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी या ठिकाणी शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शासनाने जवळपास चार कोटी एक्क्याण्णव लाख एवढी रक्कम या जयंतीनिमित्त शासनाने देण्याचे ठरवले आहे. मित्रांनो, वेळोवेळी सरकार आपले किल्ले, पर्यटन असतील यांना चालना देण्यासाठी निधी उपलब्ध करून देत असते. त्याचंच औचित्य साधून सरकारने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवनेरी किल्ल्यासाठी चार कोटी एक्क्याण्णव लाख रुपये खर्च करण्यास परवानगी दिलेली आहे. त्यामुळेच आता ही शिवभक्तांसाठी एक आनंदाची बातमी असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा GR पाहायचा असेल तर आमच्या WhatsApp चॅनलला फॉलो करा.